S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील श्रीरामपूर अर्थात शिंदेवाडी येथील शहीद जवान केशव सोमगीर गोसावी यांच्या वीरपत्नीने आपल्या पतीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द व मेहनतीच्या जोरावर बारावीची परीक्षा देत उत्तीर्ण झाल्याने त्यांचा दशनाम गोसावी समाधी बचाव समितीचे सिन्नर तालुकाध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने सत्कार करण्यात येऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. अकरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी जम्मू काश्मीरच्या नौशेरा भागात दहशतवादी हल्ल्यात मुकाबला करताना केशव हे शहीद झाले. त्यांच्या पश्चात वडील सोमगीर गोसावी, पत्नी यशोदा व दीड वर्षाची काव्या नावाची मुलगी व आई आहे. पती शहीद झाल्यावर यशोदा यांनी नवीन करिअरला सुरुवात करण्यासाठी व आपल्या पतीचे सैन्यात जाऊन सेवा करण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढे शिक्षण घेण्याचा ध्यास घेतला. त्यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील डोंगरगाव कवाडे येथील माहेरच्या शाळेत बारावीला प्रवेश घेतला. त्यांनी सहा वर्षापूर्वी अकरावीची परीक्षा दिली होती. मात्र विवाहानंतर शिक्षणात खंड पडला होता. मुलीचे पालनपोषण, अपंग सासू सासरे यांची सेवा करण्यासाठी त्या तालुक्यातील शिंदेवाडी येथे वास्तव्यास आहेत. त्यांनी नुकत्याच झालेल्या फेब्रुवारी महिन्यातील बारावी परीक्षा देत त्यांनी सहाशे पन्नास पैकी पाचशे त्रेपन्न म्हणजे एकोणसत्तर टक्के गुण मिळाले. त्यामुळे कष्टाची चीज झाली असल्याने व त्यांना पतीच्या पावलावर पाऊल ठेवून सैन्यात जाण्याचे स्वप्न असल्याने भारत मातेच्या रक्षणाचे पतीचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील दशनाम गोसावी समाधी बचाव समितीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी शहीद केशव गोसावी यांच्या समाधीस्थळी भेट देत वीरपत्नी यशोदा यांना भारत मातेची प्रतिमा भेट देत बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याबाबत त्यांचे अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हंडे, छबू कांगणे, संजय सांगळे, सोनल लहामगे, अजित शेख आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शिंदेवाडीहून अक्षय गायकवाड.
शिंदेवाडी तालुका सिन्नर येथे भाजप कार्यकारिणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन केशव गोसावी यांच्या आज दीप अमावस्याच्या निमित्तानं त्यांच्या पत्नीचे एक पत्नीचे अभिनंदन केले आणि त्यांना बारावी उत्तीर्ण झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
आणि त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
सर्वात प्रथम मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते की त्यांनी माझा सत्कार केला आहे, कारण मी माझ्या पतीचे स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी ही धडपड करीत आहे. माझी छोटी मुलगी, अपंग सासरे यांच्यासोबत मी अभ्यास करून आणि बारावी उत्तीर्ण केली आणि जनता पार्टीचे पूर्ण स कार्यकर्ते माझ्यासोबत इथं आले, माझा सत्कार केला. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते. आणि दीप अमावस्या म्हणून त्यांनी सर्व सर्वोत्तम मला त्यागलं, त्यासाठी सर्वात मी त्यांचे धन्यवाद मानते.
आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येच्या दिवशी एखाद्या जो दिवा असतो त्या दिव्याची पूजा करतात. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी असाच एक मोठा दिवा, जो केवळ या ठिकाणी या गावचाच नाही तर देशाचा दिवा लावला, असे आमचे केशव गोसावी यांच्या या ठिकाणी स्मृतीस्थळाला भेट देऊन खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दीप अमावस्या ही साजरी केली असं म्हणता येईल. मित्रांनो, या केशव गोसावी यांच्या ज्या पत्नी यशोदाबाई गोसावी यांनी आज या ठिकाणी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये दैदिप्यमान असं यश मिळालेलं आहे, जे निश्चितपणे सगळ्या आमच्या सगळ्या जिल्ह्याला प्रेरणादायी ठरणारं यश आहे. का शहीद गोसावी यांचं निधन झाल्यानंतर त्या त्या त्यांच्या पत्नीने असं या ठिकाणी संकल्प केला की आपल्याला सुद्धा सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या देशाची सेवा करायची. आणि म्हणून त्या अकरावी उत्तीर्ण झालेल्या असताना इथं त्यांचा विवाह झाला, नंतर मध्ये गॅप पडला, परंतु अशाही परिस्थितीत सर्वांनी सहकार्य करून त्यांना बारावीला प्रवेश दिला. आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे बारावीमध्ये पंच्याहत्तर टक्के गुणांनी त्या या ठिकाणी उत्तीर्ण झालेल्या आहेत. या निश्चितपणे आमच्या सिन्नर तालुक्याचा हा गौरव आहे आणि म्हणून या मातेचा, वीर मातेचा आम्हाला सत्कार करावा असा वाटला. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आज छबू कांगणे असतील, आमचे दत्तात्रय गोसावी असतील, सोनल लामगे असतील, सजन सांगळे असतील, दिनकरराव कलकत्ते असतील, त्याचप्रमाणे इथं येथील स्थानिक या ठिकाणी जे काही नागरिक आहेत यांच्या मदतीने आम्ही सर्वांनी या ठिकाणी या वीर मातेचा यथोचित असा सन्मान केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी ही दीप अमावस्या पावन झाली असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. आणि या मातेला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी अशा शुभेच्छा देऊ इच्छितो का त्यांनी आता याच्यावरच न थांबता सैन्यामध्ये खरोखर या ठिकाणी सामील व्हावं आणि वीर केशव गोसावी यांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न हे पूर्ण करावं, हीच त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.